वडगाव सहानी ते शिर्डी दिंडीचं आयोजन सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सुंदर प्रकारे संपन्न केलं. स्वर्गीय शिवनेर भूषण जे एल वाबळे साहेब तसेच कैलासवासी कार्याध्यक्ष विलासशेठ लक्ष्मण वाबळे यांच्या संकल्पनेतून साईनाथ नगर वडगाव सहानी येथे साई मंदिर ते शिर्डी पायी दिंडीचं आयोजन सुंदर प्रकारे चालू केलं. यावर्षी देखील या दिंडीला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जवळजवळ तीनशे ते चारशे भाविक या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. सकाळी महाआरती संपन्न होऊन वडगाव सहानी साईनाथ नगर येथून पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. नंतर सर्वांनी बसद्वारे शिर्डीकडे रवाना झाले. या श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्तानं भव्य कबड्डी स्पर्धा महिलांसाठी होम मिनिस्टर आणि वडगाव सहानीचे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रसाद महाराज वाबळे यांचे हरिकीर्तन संपन्न होणार आहे. तरी भाविकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. या सर्व दिंडी सोहळ्याचं नियोजन साईनाथ मित्र मंडळ साईनाथ नगरचे अध्यक्ष देविदास भोर व उपाध्यक्ष गुलाब वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे.
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. कोण आहे माझ्या पाठीमागे?
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा.
ओम साईराम.
हरी पायावरी, कृपा करी हरी पायावरी, पायावरी, दामोदरनी वाचे ज्ञानेश्वरी.
हा घेतो ना गाड्या, मागच्या गाड्या घेऊ ना. हो घेत घेतो घेतो. हो हो.
यावर्षी सालाबादप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण नियमितपणे अखंड सतरा वर्ष हे साईनाथ नगर ते वडगाव सहानी हा दिंडी सोहळा आपण साईनाथ मंदिर या ठिकाणाहून नेत असतो आणि शिर्डीपर्यंत आपण आपण सर्वजण व्यवस्थितरित्या नाश्ता घेत घेत त्या ठिकाणी सर्वजण आपण पोहोचत असतो. असं आपल्या साईनाथ मंडळाची परिक्रमा त्या ठिकाणी गेली सतरा वर्ष चालू आहे आणि सतरा वर्ष चालू असताना या ठिकाणी सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्यापासून दिंडीचं आम्ही अगदी छोट्या प्रमाणात त्या त्या ठिकाणी स्वरूप होतं. प्रथमतः आम्ही पिकअपमध्ये जायचं, त्यानंतर आपण ट्रक केली आणि ट्रक नंतर आता मोठं स्वरूप येऊन तीन ते चार बसेस आणि आमच्या छोट्या काही गाड्या आम्ही अशा स्वरूपामध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे भाविक भक्त आम्ही या वडगाव सहानी साईनाथ नगर इथून शिर्डीला नेत असतो. अशी आमची दिनक्रम या ठिकाणी चालू आहे.
आणि हा उपक्रम कैलासवासी ही संकल्पना जी काढली ती साईनाथ मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी जे एल वाबळे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष श्री विलास शेठ वाबळे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमच्या मंडळाच्या सहकार्यातून ही संकल्पना पुढे आजपर्यंत अविरत चालू आहे. आणि चालू असताना यासाठी साईनाथ मंडळातील सर्व सभासदांनी, सर्व सदस्यांनी अतोनात मेहनत घेऊन ही परंपरा अखंड चालू आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद यासाठी मिळत आहे. आणि पुढील कार्यक्रम आता यानंतर आम्ही साईनाथ मंडळा साईनाथ मंदिरापासून ही दिंडी काढत असतो आणि या ठिकाणी दिंडी चालू झाल्यापासून तर आज तागायतपर्यंत आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार सीतारामदादा बोर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी दिंडीला अल्प उपहार असतो आणि त्यानंतर या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान होतं आणि त्यानंतर संगमनेर येथे श्री खटाटे साहेब यांचा आम्हाला नाश्ता असतो आणि त्यानंतर पुढे आम्ही जाऊन शिर्डीमध्ये पालखी देवाला भेटवतो आणि भेटल्यानंतर त्या ठिकाणी अन्नप्रसाद घेतो, प्रसादालयामध्ये अन्नप्रसाद घेतो. अन्नप्रसाद झाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या दिंडी चालू झाल्यापासून आमच्या मंडळाचे सदस्य की ज्यांनी आमच्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली ते कैलासवासी मारुती सदाशिव वाबळे यांचे चिरंजीव प्रवीण मारुती वाबळे यांच्याकडून सर्वांसाठी आईस्क्रीमचं सौजन्य असतं. आणि आईस्क्रीम झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा माघारी पुन्हा माघारी फिरतो. माघारी फिरून आल्यानंतर वसंत लॉज संगमनेर या कुठे गोरक्ष शेठ कुटे यांच्या मार्फत आम्हाला चहा पाण्याची सोय त्या ठिकाणी असते. आणि त्यानंतर आम्ही तिथून निघाल्यानंतर पुन्हा साईनाथ मंदिरात परत या या ठिकाणी येत असतो आणि आल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांसाठी भोजन दिंडी चालू झाल्यापासून महाप्रसादाचे आयोजन आमच्या विकास सोसायटीचे सद माजी सदस्य बबनराव राजाराम बोर यांच्या वतीनं त्या ठिकाणी महाप्रसाद असतो आणि महाप्रसाद महाप्रसाद झाल्यानंतर त्या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता होते. अशा प्रकारचं या दिंडीचं नियोजन असतं आणि नियोजन.
आपल्या साईबाबा उत्सवाची संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. परंतु आपल्या सर्व साईभक्तांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आपला जो उत्स्फूर्त असा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि यामुळेच आपण हे कार्यक्रम सर्व सदस्य असतील, साईभक्त असतील, आपल्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम या ठिकाणी राबवत असतो. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, याही पुढच्या दोन तीन दिवसाचे जे कार्यक्रम आहे या कार्यक्रमांसाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं ही मंडळाच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद.
News reporter Ramkrishna Bhagwat, Aaj चोवीस तास, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.